नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जाहीर. महाराष्ट्रात 2000 रुपये कधी मिळणार, यादी पहा. केंद्र सरकारने देशभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी दिली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत योजनेचा 21वा हप्ता जाहीर करण्यात आला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 26 सप्टेंबर 2025 रोजी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या तीन राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये हस्तांतरित केले आहे. या राज्यामधील आलेल्या पूर आणि भूकंपामुळे शेतकऱ्यांच्या तातडीची मदत मिळावी म्हणून ही रक्कम वेळेवरच जमा करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पात्र हा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 21वा हप्ताची स्थिती. राज्यातील सध्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्थेला झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये पीएम किसान हा हप्ता सणासुदीच्या तोंडावर मोठा दिलासा ठरू शकतो. पहिला, अपेक्षित तारीख. उपलब्ध महिन्यानुसार महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना हा 21वा हप्ता ऑक्टोबर 2025च्या माध्यमातून मिळण्याची शक्यता आहे. दुसरा, लाभार्थी संख्या. महाराष्ट्रातील सुमारे 1.5 कोटी शेतकरी कुटुंबाचे या योजनेचा लाभ घेत आहे. या विभागात फायदा. तिसरा, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हा हप्ता पेरणी, खते आणि सणासुदीच्या खर्चासाठी मोठा मदत होईल. 21व्या हप्त्याचे मुख्य वितरण. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार पूरग्रस्त शेतकऱ्यांमध्ये 540 कोटीहून अधिक निधी हस्तांतरित करण्यात आली आहे. लाभार्थी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश 27 लाख अधिक शेतकरी आहे. महिला शेतकरी, यामध्ये 2.7 लाख महिला शेतकऱ्यांची समावेश आहे. ही निधी शेतकऱ्यांना तात्कालिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि पुन्हा शेती सुरू करण्यासाठी मदत करेल, असे केंद्रीय कृषी मंत्री स्पष्ट केले आहे. किसान योजनेबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सुरुवाती फेब्रुवारी 2019 मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी याच्या नेतृत्वाखाली ही योजना सुरू केली आहे.
शेतकऱ्यांना उत्पादन वाढेल आणि त्यांचे खर्च कमी करणे आहे. आर्थिक मदत. भारतामधील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत 3 हप्त्यामध्ये, प्रत्येक हप्त्याला 2000 रुपये थेट बँक खात्यामध्ये त्यांच्या मिळेल अशी महत्त्वाची अटी. ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळायला विलंब होऊ नये किंवा तो नये यासाठी त्यांनी खालील 2 अटी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. ई-KYC अनिवार्य. सगळ्या शेतकऱ्यांना ई-KYC करणे अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आपली ई-KYC पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे. आधार कार्ड बँक खात्याशी जोडणे आवश्यक आहे, म्हणजे तुमचे बँक खात्याशी आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेची अधिक माहितीसाठी पीएम किसान हेल्पलाईन हा नंबर आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे किंवा हा नंबर आहे, यावर संपर्क साधू शकता. असेच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.